परभणी प्रकरणी आंबेडकरी समाजाच्या वतीनं चंदनझिरा बंदची हाक देऊन महामार्गावर रास्ता रोको आंदोलन. परभणी येथील संविधान प्रतिकृतीच्या नासधूस प्रकरणी परभणी इथं आंबेडकरी चळवळीच्या वतीनं करण्यात आलेल्या निषेध मोर्चामध्ये तसेच परभणी बंदच्या वेळी पोलिसांच्या वतीनं कोम्बिंग ऑपरेशनद्वारे आंबेडकरी समाजावर अमानुष लाठीचार्ज केला. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकांचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला. त्या पार्श्वभूमीवर आज दिनांक सोळा रोजी सोमवारी सकाळी बारा वाजेच्या सुमारास Jalna शहरातील चंदनझिरा इथं आंबेडकरी समाजाच्या वतीनं चंदनझिरा बंदची हाक देण्यात आली. Jalna संभाजीनगर औरंगाबाद महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी परिसरातील व्यावसायिकांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून या बंदला सहकार्य केलं. परभणी पोलिसांच्या विरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी करून दोषी अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करून परभणी पोलिसांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आंबेडकरी समाजातील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. परभणी पोलीस पीआय मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब संविधानाचा. पोलीसच्या लाठीचार्ज मध्ये मृत्युमुखी पडलेला सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. पोलीसच्या लाठीचार्ज मध्ये मृत्युमुखी पडलेला सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. भारतीय संविधानाचा सोमनाथ सूर्यवंशी.
परभणी येथील झालेली घटना, संविधानाच्या पुस्तकाची जी विटंबना झाली, त्याच्यानंतर तेथील जे पोलीस प्रशासन आहे, पी I जो घोरबंड याने कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली बौद्ध वस्त्यावर जाऊन त्यांनी महिलावर, पुरुषावर अमानुष छळ केला, लाठीचार्ज केला. त्या लाठीचार्जमध्ये आमचा एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा मृत्युमुखी पडला. त्या त्याच्या विरोधात आम्ही आज शांततेने इथं चंदनझिरा परिसरामध्ये हवेवर निदर्शन करून, आंदोलन करून त्यांनी रस्ता रोको केलेला आहे. आमची एक प्रमुख मागणी असेल की तेथील संबंधित अधिकारी त्यांना निलंबित करण्यात यावं व त्यांच्यावर तीनशे दोन गुन्हा, हत्येसारखा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. याच्यासाठी सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी आम्ही याच्यानंतरही आता जर न्याय नाही मिळाला तर आम्ही तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देत आहोत सरकारला. त्या पीआयचं पी I जो घोरबंड आहे हा भीमा कोरेगावच्या याच्यामध्ये त्याने अशीच लाठीचार्ज केला होता ब- बौद्ध समाजावर, दलितावर. तो खूप तो जातीवादी आहे, त्याचं निलंबन करण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि ज्याने कोणी कोम्बिंग ऑपरेशनचा ज्या अधिकाऱ्याने आदेश दिला त्या अधिकाऱ्याला सुद्धा निलंबन करण्यात यावं. त्याच्यावरही सह आरोपी म्हणून सगळे त्याला हत्येच्या गुन्ह्याखाली त्यांनाही त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी. अंबादास चितेकर.
क्या आंदोलन किया आपने, क्या मांग है?
पूरा महाराष्ट्र जानता है, अभी परभणी में जो एक मनुवादी, जिसे सरकार माथे फिरू कहती है, वो माथे फिरू नहीं है। उसे किसी ने तो भी उसके पीछे कोई शक्ति है जिसने उसको वो करने को लगाया। बाबा साहब का जो संविधान है, वो संविधान की उसने विटंबना की है, उससे संविधान को उठा के नीचे पटक दिया है। उससे पूरे हमारा जो संविधान प्रेमी लोग हैं उसकी बहुत भावना दुखी हुई है। उसके निषेध में हमने उसको अटक करके उसको कठोर से कठोर कार्रवाई उस पर हो, इसके लिए आंदोलन किया है। वैसे जो परभणी की पुलिस प्रशासन है, उन्होंने दलितों को मारने को उनको एक बहाना ही चाहिए था, वो बहाना मिला। हमारा एक उसमें शहीद जो हमारा है सूर्यवंशी, उसकी वो कोम्बिंग ऑपरेशन के मार के वजह से उसकी मृत्यु हो गई है, वो शहीद हो गया है। उसे भी कहीं ना कहीं न्याय मिलना चाहिए। इसके लिए हम पूरे समाज के वती से रास्ते पे आके आंदोलन कर रहे हैं और हमारे समाज पे ये हमेशा होने वाला अन्याय है, इसके लिए हम अन्याय के विरुद्ध जाके सब लोग रास्ते पे उतरे।
भारतीय संविधानाचा।
मेरा नाम दिनेश आत्माने, मैं रिपब्लिकन सेना का जिला अध्यक्ष।